सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर परिसरामध्ये गोहत्या प्रकरणी कारवाईसाठी भारतीय जनता पक्षाच्या शहराध्यक्षा पायल आशिष ताजने आणि सर्व शहर, तालुका तसेच जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक यांना लेखी निवेदन दिलंय. या प्रकरणी भ्रष्ट पोलीस कर्मचारी आणि धमकी देणाऱ्या कसायांविरोधात कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारनं राज्यामध्ये गोहत्या बंदी लागू केल्यानंतरही संगमनेर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर गोहत्या सुरू आहे. संगमनेर हे गोमांस विक्रीचं प्रमुख केंद्र बनत चाललंय. अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी या विरोधात आंदोलनं, मोर्चे आणि निवेदनं दिली आहेत. काही तरुण सतत पोलिसांना गोहत्येसंदर्भात माहितीही देत आहेत. मात्र काही भ्रष्ट प्रवृत्तीचे पोलीस अधिकारी ही माहिती कसायांपर्यंत पोहोचवत आहेत असं निष्पन्न झालंय. परिणामी संबंधित तरुणांना जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जातात असा आरोप महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. या कत्तलखान्यांवर त्वरित कठोर कारवाई न झाल्यास पालकमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याकडे तक्रार करणार आहोत असा इशाराही महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.